नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, माझ्या पुस्तकांविषयीची माहिती कोणाला हवी असेल तर ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आजचा विषय मायावी राक्षस असा आहे. आपल्या पुराण कथा ज्या असतात, रामायण, महाभारत किंवा इतर कुठल्याही आपण पुराण कथा घेतल्या की त्यामध्ये मायावी राक्षस नावाची एक कल्पना वारंवार डोकावत असते. रामायणामध्ये तुम्हाला माहिती आहे की त्या कैकेयीने हट्ट केला, मंथराने तिचं डोकं बिथरवलं आणि म्हणून मग कैकेयी आपला पती दशरथाकडे दोन वरदानं दिलेली आहेत ती पूर्ण करण्याचं आग्रह धरते. त्यामध्ये आपल्या मुलाला राजा करणं आणि आपला सावत्र मुलगा श्रीरामचंद्र याला चौदा वर्ष वनवासात पाठवणं अशी दोन गोष्टीची पूर्तता करण्याचा आग्रह दशरथाकडे धरला जातो आणि दशरथाला चक्क मृत्यूशी सामना करावा लागतो. तरीही प्रभू रामचंद्र आपल्या पित्याचा शब्द पूर्ण करण्यासाठी वनवासात जातात. त्यांच्याबरोबर सीतामाई असते आणि धाकटा बंधू लक्ष्मणसुद्धा हट्ट करून वनवासात जातो. हे सगळं रामायण तुम्हाला माहिती आहे, मी सांगण्याची गरज नाही. पण त्याच वनवासातून एक नवं कथानक उभं राहतं, ते लक्ष्मण रेषा नावाचं. लक्ष्मण रेषा, राम हा शिकार करायला गेलेला असतो. अशा वेळेला सीतामाई आपल्या पर्णकुटीमध्ये असते. तर राम हा सीत शिकार करायला कुठे जातो तर ती सीतेने एक सुवर्ण मृग बघितलेला असतो. वास्तवात असा कुठलाही सुवर्ण मृग नसतो, पण सीतामाई आणि प्रभू रामचंद्र हे साक्षात देवाचे अवतार असतात आणि तरीही ते त्या सुवर्ण मृगाच्या मोहात पडतात. मोह ही गोष्ट अशी असते की ज्यामुळे डोळे आणि बुद्धी काम करीनाशी होते. ज्यांना आपण दैवत म्हणून पूजतो त्या सीतामाई आणि प्रभू रामचंद्र यांना सुद्धा एक सुवर्ण मृगाची भुरळ पडते, त्याला मोह म्हणतात. मित्रांनो, सुवर्ण मृग असूच शकत नाही असंही म्हणता येतं.
कोणी बघितलेला नाहीये. पण सीतामाई हट्ट करते आणि प्रभू रामचंद्र शिकारीला जातात आणि मग बराच वेळ झाला तरी प्रभू रामचंद्र परत येत नाहीत. उलट लक्ष्मणा धाव लक्ष्मणा धाव अशा घोषणा ऐकू येतात. आणि आता लक्ष्मणासमोर पेच प्रसंग उभा राहतो की सीतामाईला आपल्या भावाच्या पत्नीला एकटं सोडून जायचं कसं, तिची सुरक्षा आपल्यावर भावाने सोपवलेली आहे. मित्रांनो, तो सुवर्णमृग हा खरा नसतो हे पण त्या कथेत सांगितलेलं आहे. कोण मारीच काय का अशा नावाचा राक्षस, तो सुवर्णमृगाचं भुरळ घालणारं रूप धारण करून त्या पूर्णकुटीसमोरून धावत जातो आणि सीतामाई त्याच्या मोहात सापडते. तो मारीच हा सुवर्णमृग नव्हे तर मायावी राक्षस असतो आणि त्याच्या मोहात, त्याच्या कातड्याच्या मोहात सीतामाई पडते. राम पण ती भुरळ मान्य करून त्या शिकारीला निघून जातो आणि मग परत आवाज येतात, लक्ष्मणा धाव लक्ष्मणा धाव. तो सुद्धा मायावी राक्षसाचा आवाज असतो, तो खरा आवाज नसतो. तो धादांत खोटं बोलत असतो. जो आवाज कानावर पडत असतो तो कुठल्याही रामाचा नसतो, तर रामाचा आवाज एका मायावी राक्षसाने काढलेला असतो. तंतोतंत रामाचा वाटावा असा आवाज एक मायावी राक्षस काढतो, त्याला मायावी राक्षस म्हणतात. आणि अशा मायावी राक्षसांचं आपलं रूप बदलून वाटेल ते उचापती आणि उद्योग करणाऱ्या ज्या अस्तित्वाला मायावी राक्षस म्हणतात. कारण तो काहीही करू शकतो, जादूटोणासारखं करतो, हरण बनतो, हत्ती बनतो, काहीही बनतो, तो मायावी राक्षस असतो. या पुराणकथा ह्या बिनबुडाच्या असतात, भाकड कथा असतात. हे जसजसं शिकत गेलो तसतसं समजावलं गेलं. पुराणात आलेल्या ज्या सगळ्या चमत्कारिक कथा आहेत या भाकड कथा आहेत, त्याला शेंडाना बुडखा आहे, ते सगळं कल्पनाविलास आहे. हेच मी पण शिकत आलो, तुम्ही शिकत आलात. जसजसे आपण सुशिक्षित होतो, बुद्धिजीवी होतो, तसतसं या पुराण कथांमधल्या चमत्कारिक गोष्टींचं तर्कशास्त्र आपल्याला सापडत नाही, लॉजिक सापडत नाही, त्याचे वैज्ञानिक पुरावे सापडत नाहीत. म्हणून त्या सगळ्या पुराण कथांना आपण मूर्खपणा समजायला लागतो आणि तो मूर्खपणा समजायला लागलो की आपण बुद्धिजीवी झालो असा आपल्याला साक्षात्कार होतो. पण मित्रांनो, बुद्धिजीवी असेल तर त्याला चमत्काराचा वेध घेता आला पाहिजे.
असं कल्पना तरी का सुचावी कोणालाही? मायावी राक्षस किंवा हे जे काय आहे असलं हे का असतं याचा शोध घेण्याची बुद्धी झाली पाहिजे, तर तो बुद्धिजीवी असतो. कारण अनाकलनीय गोष्टीचा शोध घेणं म्हणजेच विज्ञान असतं, शास्त्र असतं असं मी मानतो, सायन्स असतं. जे आकलनीय आहे, जे समजू शकतं, त्याची घोकंपट्टी केल्यामुळे अनाकलनीय गोष्टी आहेत त्याचा उलगडा होत नाही, त्याचा शोध घेत जाणं म्हणजेच सायन्स असतं. त्यातून नवनवे सिद्धांत तयार होतात. आणि म्हणून मायावी राक्षस म्हणजे नेमकं काय याचा मी वर्षानुवर्ष विचार करत राहिलो. त्या गोष्टी जशाच्या तशा पुराणात आहेत तशा घडल्यात हे मी मान्य करत नाही. आपल्या अंधारेबाई आहेत, त्यांनी विचारलं की अरे हवेतून उडत उडत जर मारुती हा श्रीलंकेत जात असेल तर मग प्रभू रामचंद्राला रामसेतू का बनवायला लागला? हे बुद्धिजीवी वाटतं मित्रांनो, हे बुद्धिजीवी वाटतं. पण प्रश्न असा असतो की मारुतीला उडण्याची क्षमता का होती? त्याला पवनपुत्र का म्हणतात? हवा जी असते ती तरंग असते, तरल असते वगैरे वगैरे. त्या आता वादात मला पडायचं नाही. पण मुद्दा इतकाच की मायावी राक्षस, हे मायावी राक्षस फक्त पुराणात नसतात मित्रांनो, आपल्या जगण्यात पण असतात, आपल्या आसपास वावरत असतात. पी एम सी बँकेमध्ये आयुष्यभराची कमाई ठेव म्हणून ठेवणारे ज्याला भुलले ती मायावी बँक राक्षस नव्हती का? अशक्य कोटीतलं प्रचंड व्याज देऊन तुमची काय ती बचत आहे ते दुप्पट तिप्पट करण्याची भुरळ घालणारे बँकवाले सुद्धा मायावी राक्षसच असतात. कारण ते तुम्हाला भुरळ घालत असतात, अशक्य ते शक्य आहे याच्यावर तुमचा विश्वास बसवतात. आणि जे ते असतात तसेच आयुष्याच्या अनेक गोष्टी असतात. अनेक मुली कोवळ्या वयामध्ये, किशोर वयामध्ये प्रेमात पडतात आणि फसतात, त्यासुद्धा कोणाला तरी भेटतात, त्याच्या गोड शब्दांना फसतात. त्या मायावी राक्षस नसतात. कारण ते जे मायावी जाल उभं करतात, माया जाल उभं करतात, त्याच्यामध्ये तुम्ही अधिकाधिक फसत आणि अधिकाधिक गुरफटत जाता. तेव्हा राक्षस म्हणजे तो अकराळ विक्राळ असला पाहिजे, त्याचे केस विचित्र विचित्र असले पाहिजेत, त्याला काय ते दाताचे सुळे असले पाहिजेत, असं काही नसतं.
तो तुम्हाला भुरळ घालणारा असला पाहिजे आणि भुरळ घालून तुम्हाला मायाजालात अडकवतो तो मायावी राक्षस असतो. राहुल गांधी आज सांगतायत की आमचं काँग्रेसचं सरकार आलं तर खटाखट खटाखट एक वर्षाला प्रत्येक महिलेला एक लाख रुपये तुमच्या खात्यात टाकणार. मुद्दा असा आहे की पन्नास वर्ष सत्तेत असताना तुम्ही एक लाख सोडा, एक हजार रुपये खात्यात का टाकले नव्हते? शेतकरी आत्महत्या करत होते, हजारो लोकांनी आत्महत्या केली, तेव्हा राहुल गांधींच्या पक्षाचं सरकार दहा वर्ष सत्तेत होतं, तेव्हा खटाखट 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 त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकले असते, त्या शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागल्या नसत्या. सत्ता मिळाली तर एक लाख खटाखट टाकणार, पण सत्ता असताना एक रुपयासुद्धा टाकणार नाही, किंबहुना खाती पण काढणार नाही बँकेची. असे राहुल गांधी जेव्हा बोलतात, त्यांच्या जाहिराती आपण टी व्हीवर बघतो की हा एक लाख रुपया आ गया जून दो हजार चोवीस, जी तारीख उजाडलेली नाही त्या तारखेला लोकांना पैसे मिळाले अशी जाहिरात केली जाते. जी तारीख, जो महिना उजाडलेला सुद्धा नाही, जून दोन हजार चोवीस, आणि ती मुलगी धावायला लागते, काँग्रेसने एक लाख रुपया खाते में डाल दिया. हा कल्पना विलास नाही मित्रांनो, हा मायावी राक्षसाचा जादूटोणा नाहीये. नेमकी हीच गोष्ट अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीत केली. बिचारे गरीब लोक ज्यांच्या काय दोनशे शंभर युनिट विजेचं बिल माफ केलं, लोणी काढून घेतलं आणि ताक दिलं, ताक फुकट मिळालं म्हणून खुश आहेत. पण आपण जी म्हैस पाळतो, आपण जी गाय पाळतो, त्या गायीची मालकी के केजरीवालकडे आणि त्या गायीचं दूध काढल्यानंतर ती मेहनत आपण करायची, गाय चरवायची, म्हैस चरवायची, तिचं दूध काढायचं, ते केजरीवालच्या डेअरीत घालायचं आणि त्या दुधावरची मलाई लोणी केजरीवाल काढून घेणार आणि उरलेलं ताक आपल्याला फुकट देणार. त्या ताकावर खुश होणारी दिल्लीची जनता केजरीवालना दोन टर्म मुख्यमंत्री करून गेली, त्यांच्या पक्षाला ऐंशी नव्वद टक्के जागा देऊन गेली. तेव्हा मायावी राक्षसाची गोष्ट खोटी असते मित्रांनो. दहा वर्ष केजरीवाल मुख्यमंत्री राहिले, पण दिल्लीच्या झुग्गी झोपडीतले त्यांचे मतदार आज सुद्धा झोपडीतच आहेत. गेल्या वर्षी प्रचंड पाऊस झाला, त्या पावसामध्ये अनेक झोपड्या बुडाल्या.
केजरीवाल त्यांना वाचवू शकले का नाही? केजरीवाल शीश महालामध्ये गेले आणि झोपडीवाला आहे तिथेच राहिलाय. हमें बंगला नहीं चाहिए, हमें गाडी नहीं चाहिए, हमें कुछ भी नहीं चाहिए असं म्हणत म्हणत आपल्या सरकारी बंगल्याचा शीश महाल केजरीवालांनी बनवला. तो शीश महाल बनवण्यासाठी बेचाळीस कोटी रुपये खर्च केले. किती माणूस थापा मारतो. मी मित्रांनो दोन वर्ष दिल्लीत राहिलोय, यांची कुठली ती मोहल्ला क्लिनिक मला बघायला मिळालेली नाही. मोहल्ला क्लिनिकच्या अनेक गोष्टी आल्यात, लफडी, भ्रष्टाचार, कुठच्या शाळा बनवल्या माहिती नाही. इतकी इंटरनॅशनल लेवलची शाळा बनवली असती तर माझ्या नातीला एका महागड्या खाजगी शाळेमध्ये मी घातली नसती, मी नक्कीच केजरीवालच्या शाळेमध्ये माझ्या नातीला दाखल केली असती, पण नाही करता आलं. कारण केजरीवालनी दोन चार दाखवायला शोपीस बनवलेले आहेत, बाकीच्या शाळा अडगळीत पडलेल्या आहेत, तिथे बाथरूम वगैरे सुद्धा नाही आहे. पण जे येतील त्यांना त्या पाच सात शाळा दाखवायच्या, जाहिरात करून घ्यायची, जाहिरातीवर अफाट खर्च केला. मायावी राक्षस मित्रांनो. आणि हा मायावी राक्षस आता आपल्याच पक्षाच्या महिलांना देखील लचके तोडायला लागलाय. स्वाती मालीवाल प्रकरण काय आहे? शराब घोटाळा झालाच नाही तर मग कोर्ट यांना जामीन का देत नव्हतं? का वर्ष उलटून गेलं, दीड वर्ष दोन वर्ष उलटत आली, सत्येंद्र जैन आणि सिसोदिया तुरुंगात जाऊन पडलेत, जामीन मिळत नाहीये. जो भ्रष्टाचार निपटून काढायला आला राजकारणातला, तो भ्रष्टाचारात आकंठ बुडालाय. पण इथे केजरीवाल इमानदार आहे हे मान्य करावं लागेल. कारण लोकपाल आंदोलन संपल्यानंतर राजकीय पक्ष काढायची भाषा झाली तेव्हा अण्णा हजारेंनी सांगितलं राजकारणात जाऊ नको, राजकारण म्हणजे चिखलाचं गटार आहे, कीचड है, उसमें मत उतरो, असं अण्णा हजारेंनी समजावलं होतं. तेव्हा केजरीवालने जे शब्द उच्चारले होते ते प्रामाणिकपणे पाळले, म्हणून केजरीवाल हा इमानदार आहे मान्य करावं लागतं. केजरीवालने अण्णा हजारेंनी सांगितलं की हो, राजकारण हा चिखलच आहे, पण तो साफ करण्यासाठी चिखलात उतरावं लागेल, गटारात उतरावं लागेल.
पण केजरीवाल चिखलात उतरलाय, तो बाहेर पडायला तयार नाहीये. तो त्या चिखलामध्ये इतक्या डुबक्या मारतोय की अख्खे कपडे, अख्खं शरीर त्या चिखलाने माखलेलं आहे आणि म्हणतो तुमच्या नजरेत दोष आहे, माझ्या अंगाला लागलेला चिखल तुम्हाला दिसतोय तसा तो चिखल नाहीये, हे सगळं गंगेचं शुद्ध पाणी आहे, यमुनेचं शुद्ध पाणी आहे. मायावी राक्षस असाच असतो. मायावी मायावी राक्षस जो असतो तो जसा असतो तसा तुम्हाला दिसत नाही. मायावी राक्षस आपण जे काय आहोत असं सांगतो तसं तुम्हाला दिसतं, वास्तवात तो तसा नसतो. सीतामाईला आणि प्रभू रामचंद्रांना सुद्धा मारीच नावाचा राक्षस हा सुवर्णमृगासारखा दिसला होता, कारण त्याने त्या प्रभू रामचंद्राला सुद्धा आपण सुवर्ण मृग आहोत असं भासवलं होतं. केजरीवाल सुद्धा दिल्लीच्या जनतेचा तारणहार म्हणून आलोय असं सांगून आला. प्रत्यक्षात तो सगळ्यात जास्त भ्रष्टाचार करण्याच्या तयारीने आला होता. आणि म्हणून एक गोष्ट त्याने अण्णा हजारेने खरी सांगितली की कीचड साफ करने के लिए कीचड में उतरना पडेगा, आणि तो स्वतः चिखलात उतरला, अजूनही डुंबतोय, दहा वर्ष होत आली. अण्णा हजारेंना सुद्धा कपाळावर हात मारून घेण्याची पाळी आली. केजरीवालची टोळी अखंडच्या अखंड भ्रष्टाचारात डुबक्या मारते, पोहते आणि जगाला सांगतात, जाहिरात करतात की आम्ही जगातल्या सर्वोत्तम शाळा दिल्लीत बनवल्या, गरिबांसाठी शाळा बनवल्या, गरिबांसाठी मोहल्ला क्लिनिक बनवलं, बाकी काही नाही आहे, जाहिरात आहे मित्रांनो. मुंबईत बसलेले ते केजरीवालचे समर्थक, गोव्यात बसलेले, गुजरातमध्ये बसलेले दिल्लीतल्या शाळांचं कौतुक सांगतात आणि दिल्लीत bhautorsekar पण राहिला, मलाही अप्रतिम इंटरनॅशनल दर्जाची शाळा कुठे दिसली नाही. अनेकांनी त्या भानगडी काढल्या आहेत, पण मीडियाच्या तोंडात, चॅनेलवाल्यांच्या तोंडात नोटांचे गोळे कोंबायचे, नोटांची बंडलं कोंबायची आणि दिल्लीत उद्ध्वस्त झालेलं शिक्षण व्यवस्था, आरोग्य व्यवस्था याच्याबद्दल चकार शब्द लिहू द्यायचा नाही, बोलू द्यायचा नाही. इतकं जर महान केजरीवाल राजकारण काय ते कारभार करत होते तर दिल्लीमध्ये करोनाचा विचका का झाला? मुंबईमध्ये उद्धव ठाकरे एक नंबरचे मुख्यमंत्री आणि सर्वाधिक मृत्यू मुंबईत झाले करोनाचे. मीडिया हा सुद्धा एक मायावी राक्षस झालेला आहे आणि केजरीवाल हा त्या मीडिया काय त्या मायावी राक्षसांचा राजा आहे.
देखावा उभा करायचा, लोकांना भुरळ घालायची आणि मग त्याचे चटके बसायला लागतात. ते गटाराचं घाण, चिखलाचं पाणी नाका तोंडात जायला लागतं, तेव्हा एकेकाला टपकन उडी मारून त्या डबक्यातून बाहेर यायला लागतं. योगेंद्र यादव, कुमार विश्वास, शाजिया इल्मी, प्रशांत भूषण, शांती भूषण, आता काल परवा स्वाती मालीवाल यांच्या नाका तोंडात जेव्हा त्या गटाराचं दुर्गंधीयुक्त पाणी जायला लागलं, चिखल नाकातोंडात जायला लागला, तेव्हा यांनी टपाटप उड्या मारून बाहेर उड्या घेतलेल्या आहेत. पण केजरीवाल त्या डबक्याच्या गंदगीतून बाहेर पडायला तयार नाहीये आणि टाहो फोडून सांगतोय, त्याचे चमचे सांगतायत की अरे हा तर सुवर्णमृग आहे आणि आपण प्रभू रामचंद्राचे भक्त, सीतामाईचे भक्त भरकटतो. सुवर्णमृगाची शिकार करायला प्रभू रामचंद्र निघतात आणि रामाचा आवाज काढून मायावी राक्षस म्हणतो लक्ष्मणा धाव, लक्ष्मणा धाव, तर एक रेषा ओढून, लक्ष्मण रेषा ओढून लक्ष्मण सुद्धा त्या खोट्या आवाजाला भुलतो. मित्रांनो, प्रभू रामचंद्र दैवत असेल पण आपण सगळे त्यांचेच वंशज आहोत आणि म्हणून असल्या मायावी राक्षसांच्या जाळामध्ये फसत असतो. जे नाही झालं, जे नाहीच आहे ते आपण बघू शकतो, आपण त्याला भुलू शकतो. मायावी राक्षस यापेक्षा वेगळा नसतो. केजरीवाल, राहुल गांधी, काँग्रेस, काँग्रेसचं न्यायपत्र मायावी राक्षसाची किमया आहे. इकडे मालीवाल आहे, तिकडे राधिका खेरा आहे काँग्रेसमध्ये. ती पण महिला काँग्रेसच्या अशा राक्षसी अनुभवातून जीव वाचवून बाहेर पडली. राधिका खेरा राहुल गांधींच्या पदयात्रेतून जीव मुठीत धरून बाहेर पडली आणि स्वाती मालीवाल आपल्याच पक्षाच्या मुख्यमंत्र्याच्या निवासस्थानातून जीव मुठीत धरून बाहेर पडली आणि आपल्याला मायावी राक्षसाची गोष्ट खोटी वाटते, पुराण कथा वाटते, भाकड कथा वाटते. मित्रांनो, या सगळ्या कथा समजून घेण्याचा प्रयत्न केलात तर विज्ञान सोपं होईल. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.